आज आपण इथं टोमॅटोची चटणी बघणार आहे. तर ती आपण इडली, डोसा, उत्तप्पा याच्याबरोबर खाऊ शकतो. ही काहीची वेगळी अशी चटणी आहे, तर एकदा नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी मी इथं कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतले. आपली कढई छान अशी गरम झाली. त्याच्यामध्ये मी इथं अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घालून घेतले, कढीपत्त्याची पानं 10 ते 12 घालून घेतली आहेत आणि 7 ते 8 हिरवी मिरची घालून घेतली, 1 इंच आलं घातले. आता त्याच्यामध्येच मी इथं 2 मोठे कांदे मोठे मोठे उभे चिरून घेतले होते, तेही घालून घेतलेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्यात. आता हे सगळं आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा लाल करायचा नाही, फक्त थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. आपला कांदा व्यवस्थित असा मऊ झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथं 4 टोमॅटो मोठे चिरून घेतले होते, ते घालून घेतले. त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. आता त्याच्यामध्येच मी इथं अर्धा चमचा हळदही घालून घेतली आहे. व्यवस्थित असं टोमॅटो मऊ होईपर्यंत मी इथं शिजवून घेतले. टोमॅटो आपलं व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता आपले मिश्रण थंड झाले. आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. आता आपली ही चटणी तयार आहे. आता त्याला आपण फक्त तडका देणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतले, मोहरी घालून घेतली. मोहरी थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालून घेतली. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे. चिमूटभर हिंग घालून घेतलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपण वाटून घेतलेली चटणी त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळं आता मीठ घालण्याची गरज नाही. मी इथं अशा प्रकारची चटणी करून घेतली आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. तुम्हाला हवी तशी तुम्ही थोडीशी घट्ट पातळ करू शकता. तयार आहे आपली टोमॅटोची चटणी. आपण ही चटणी इडलीबरोबर सर्व करू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.